एक नवरा बायकोचं जोडपं भारत भ्रमंती करण्यासाठी निघालेलं होतं. दर गाव दर मुक्काम असं करून ते एक एक शहर एक एक राज्य फिरायचे आणि ज्या ठिकाणी संध्याकाळ होईल त्या ठिकाणी मंडप लावून म्हणजे छोटासा टेंट लावून त्या ठिकाणी आराम करायचे आणि त्या ठिकाणी मुक्काम करायचे. अशा पद्धतीनं एक एक दिवस त्यांचा जात होता. एक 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 गाव ते फिरत होते. पण मात्र एक दिवस अशाच पद्धतीनं एका ठिकाणी रात्री त्यांनी टेंट लावलेला असतानाच त्या ठिकाणी काही जण काही व्यक्ती आले आणि त्या व्यक्तींनी त्यांच्या टेंटमध्ये घुसून ती जी महिला आहे त्या महिलेला पकडलं आणि त्या महिलेच्या नवऱ्यालासुद्धा पकडलं. त्या महिलेच्या नवऱ्याला बेदम मारहाण केली, त्याला त्या ठिकाणी बांधून टाकलं आणि त्याच्या समोरच 7 जणांनी त्या महिलेसोबत त्या नवऱ्या देखत नको ते कृत्य केलं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे आपल्या देशातीलच झारखंड राज्यातील दुमका जिल्ह्यातील जे हंसडही या गाव आहे, याच पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक गाव आहे कुरुमहाटा नावाचं गाव आहे आणि याच गावामध्ये एक विदेशी पर्यटक नवरा आणि बायकोचं जोडपं फिरायला आलेलं होतं. आता त्या ठिकाणची जी महिला होती ती 28 वर्षाची होती, तर तिचा नवरा हा तिच्यापेक्षा दुप्पट वर्षाचा होता. या दोघाजण भारतामध्ये फिरण्यासाठी आलेले होते आणि या अगोदर हे दोघंजण विविध देशाचा दौरा करून भारतामध्ये आले होते आणि भारतामधून ते पश्चिम बंगालला जाणार होते आणि पश्चिम बंगालमधून नेपाळच्या दिशेनं ते पुन्हा एकदा त्यांच्या विदेशातल्या सवारीला सुरुवात करणार होते. आणि मूळचे ब्राझीलमधले होते. ती जी तरुणी आहे ती ब्राझीलची होती, तर तिचा नवरा हा स्पेनचा असल्यासुद्धा सांगितलं जातं. यांनी भारतामध्ये फिरण्यासाठी हे आलेले होते आणि हे मागच्या 5 वर्षांपासून अशा पद्धतीनं भ्रमंती करत आहेत, विविध देश फिरत आहेत. पण मात्र 1 मार्च 2024ला यांचा मुक्काम भारतामधल्या झारखंड राज्यातील या कुरुमटा गावामध्ये होता आणि रात्री 10:30 वाजेच्या सुमारास यांनी त्या ठिकाणी टेंट लावला आणि टेंटमध्ये आराम करण्यासाठी गेले, म्हणजे रोजच्याप्रमाणे आराम करण्यासाठी त्या ठिकाणी झोपले. तर काही वेळाने त्या ठिकाणी 7 जणांचं टोळकं हे त्यांच्या टेंटजवळ आलं आणि टेंटजवळ येऊन त्या दोघांनाही त्यांनी पकडलं. सुरुवातीला त्यांनी त्यांना धमकी दिली, आरडाओरड करू नका, आरडाओरड केली तर आम्ही तुम्हाला मारू, जीवे मारू अशी धमकी दिली. त्यांच्या सोबत असणारं जे काही साहित्य आहे हे सुद्धा त्यांनी लुटण्याचा प्रयत्न केला.
पण मात्र जाता जाता त्यांनी ती जी 28 वर्षीय विदेशी महिला आहे तिलासुद्धा सोडलं नाही. तिच्या नवऱ्याला त्या ठिकाणी बेदम मारहाण केली, तिलासुद्धा मारहाण केली आणि त्या नवऱ्या देखतच त्या 28 वर्षीय विदेशी तरुणीबरोबर 7 जणांनी रात्र घालवली. जोपर्यंत त्यांचं मन भरत नाही तोपर्यंत त्यांनी ती तरुणी सोडलीच नाही आणि त्यांचं मन भरल्यानंतर त्या ठिकाणाहून ते निघून गेले. तोपर्यंत या दोघांची हालत ही मोठ्या प्रमाणात खराब झालेली होती. आता विदेशी पर्यटक आहेत, नवरा बायको आहेत, कोणाला सांगावं कोणाला नाही सांगावं हे सुद्धा त्यांना कळत नव्हतं. रोडच्या कडेला दोघंही रडत बसले होते. पण मात्र सुदैवानं त्या ठिकाणी पेट्रोलिंग करणारी पोलीसची गाडी आली. आणि पोलीसची गाडी आल्यानंतर घडलेला संपूर्ण प्रकार या जोडप्यांनी त्या पोलिसांना सांगितला. आता पोलिसांनी सुद्धा गांभीर्यानं या संपूर्ण घटनेची दखल घेतली आणि जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवली. तात्काळ या दोघांना जवळच्या दवाखान्यामध्ये उपचारासाठी पाठवण्यात आलेलं होतं. पण मात्र दुसऱ्या दिवशी या जोडप्यानं स्वतःचा एक व्हिडिओ तयार करून इंस्टाग्रामवर शेअर केला. आता इंस्टाग्रामवर व्हिडिओ शेअर केल्यानंतर घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला आणि त्यामुळं याला खरी वाचा फुटली आणि वाचा फुटल्यानंतर ही बातमी सर्वत्र मोठ्या प्रमाणात चर्चिली गेली. राज्य काय, देश काय, विदेशात सुद्धा या बातमीची दखल घेतली गेली आणि आता पोलिसांकडून त्या ठिकाणचे जे आरोपी आहेत त्यांचा कसून शोध घेतला जातोय, त्यांच्यावर कडाकातली कडक कारवाई केली जाईल असं सुद्धा सांगितलं जात आहे. या अशा संपूर्ण प्रकरणावर नेमकं काय म्हणावं हे सुद्धा समजत नाही. जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये आणि राज्यामध्ये कशा पद्धतीनं घटना घडत आहेत या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.